हॅलो फ्रेंड्स, समाज कल्याण विभागाचा आता पेपर चालू आहेत आणि त्यामध्ये पुस्तक आणि लेखक यावर आवर्जून विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारले जात आहेत. याकरिता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुस्तक आणि लेखक 2024 या टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघणार आहेत, जेणेकरून ज्यांची शिफ्ट बाकी असेल, ज्यांचे पेपर बाकी असेल त्यांना नक्की आजच्या व्हिडिओमधून फायदा होईल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कथकली डान्स थिएटर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन आहेत चेतन भगत, शशी थरूर, BK Gopalakrishnan की रस्किन बॉन्ड. तर काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत असेल तर आपण खाली कमेंट करायचं आहे. जेवढेही प्रश्न बघणार आहोत त्यामध्ये आपण गेस करा आणि आपले किती बरोबर आलेत हे देखील तुम्हाला त्या ठिकाणी समजणार आहे. तर कथकली डान्स थिएटर या पुस्तकाचे लेखक आहेत BK Gopalakrishnan. यानंतर पुढील प्रश्न, कलर्स ऑफ डिवोशन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कलर्स ऑफ डिवोशन या पुस्तकाचे लेखक आहेत अनिता भरत शहा. यानंतर पुढील प्रश्न, the Yoga Sutra for children या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर the Yoga Sutra for children याच्या लेखिका आहेत रुपा पै. यानंतर पुढील प्रश्न, the life vision and song of Kabir या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर लक्षात घ्या, the life vision and song of Kabir या पुस्तकाचे लेखक आहेत विपुल रिखी. यानंतर पुढील प्रश्न, G20 at 2023 the roadmap to Indian presidency या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहेत अभय के. विद्यार्थी मित्रांनो, जेवढेही प्रश्न बघत आहोत ना आपण, हे अगदी महत्त्वाचे आहे, कारण की तुम्हाला जे प्रश्न विचारले जात आहेत तर ते 2024 या टॉपिकवर प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे चालू घडामोडीमध्ये यातूनच तुम्हाला प्रश्न नक्की परीक्षेत आलेला दिसणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, pitch side my life in Indian cricket या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहेत अमृत माथुर. पुढील प्रश्न, an uncommon love the early life of Sudha and Narayan Murthy या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहेत चित्रा बॅनर्जी दिवाकरुणी. यानंतर पुढील प्रश्न, फोर स्टार ऑफ डेस्टिनी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
तर फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी या पुस्तकाचे लेखक आहेत जनरल मनोज मुकुंद नरवणे. अजून प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट लक्षात घ्या. आपण समाज कल्याण विभागाची तयारी करत आहात आणि आपल्याला जर सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल ऑनलाईन टेस्ट स्वरूपात तर 49 रुपीजमध्ये हे तुम्हाला भेटत आहेत. तर याकरिता तुम्हाला एक्झाम 025 हा कोड यूज करायचा आहे. जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड कराल आणि त्या ठिकाणी कोर्स परचेस करायला जाल त्यावेळेस तुम्हाला हा कोड यूज करायचा आहे. 149 रुपीजचं मटेरियल तुम्हाला 49 रुपीजमध्ये भेटणार आहेत. यामध्ये तुम्हाला फुल लेंथ टेस्ट भेटतील 100 क्वेश्चनच्या 5, सामान्य 60 टेस्ट भेटतील, ज्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, समाजसुधारक, पॉलिटी, इतिहास, अर्थव्यवस्था आणि विज्ञान प्रत्येकी 10 टेस्ट, मराठी व्याकरणाच्या 31 टेस्ट आहेत, इंग्लिश ग्रामरच्या 10 टेस्ट आणि चालू घडामोडीचे एकूण 30 टेस्ट या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी लगेचच DnyanVandana Educator application download करायचं आहे. हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि ह्या ज्या फ्री कंटेंट आहेत तुम्ही परचेस करू नका, फ्री कंटेंट आधी सॉल्व करा आणि जर तुम्हाला आवडलं तर आवर्जून परचेस करा. आणि ह्या ज्या जेवढ्याही टेस्ट आहेत त्या मल्टिपल अटेम्प्ट आहेत, म्हणजे कितीही वेळेस तुम्ही त्या टेस्ट देऊ शकणार आहात. त्यामुळे लगेचच हा कोर्स परचेस करायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न, एक समंदर मेरे अंदर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर एक समंदर मेरे अंदर या पुस्तकाचे लेखक आहेत संजीव जोशी. पुढील प्रश्न, The Rajiv I Knew and Why He Was India's Most Misunderstood Prime Minister या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहे मणिशंकर अय्यर. पुढील प्रश्न, डॅबलिंग इन डिप्लोमसी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर डॅबलिंग इन डिप्लोमसी या पुस्तकाचे लेखक आहेत SD मुनी. पुढील प्रश्न, Anger Management: The Troubled Diplomatic Relationship Between India and Pakistan या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहे अजय बिसारिया. यानंतर पुढील प्रश्न, Modi Energizing a Green Future हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? तर हे जे पुस्तक आहे ते भूपेंद्र यादव यांनी प्रकाशित केलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाकविथाई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर महाकविथाई या पुस्तकाचे लेखक आहेत वैरामुथू. पुढील प्रश्न, संस्कृती के आयाम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
तर याचे जे लेखक आहेत ते आहेत डॉक्टर मनोरमा मिश्रा. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी कमेंटमध्ये thank you करा. छोटीशी ॲक्टिव्हिटी आहेत, परंतु यामुळे आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक आणि thank you विद्यार्थी मित्रांनो लगेचच खाली कमेंट करायचं आहे. पुढील प्रश्न आहे, The Cooking of Books a Literary Memoir या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहे रामचंद्र गुहा. पुढील प्रश्न, कन्व्हर्सेशन विथ औरंगजेब या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहेत चारू निवेदिता. पुढील प्रश्न, Rajini's Mantras Life Lesson from India's Most Loved Superstar या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे लेखक आहेत PC बाळ सुब्रमण्यम. यानंतर पुढील प्रश्न, Sculpted Stone Mysteries of Mamallapuram या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत अश्विन प्रभू. पुढील प्रश्न, the human connect या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत मनोज गुर सहानी. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहेत श्रीमंत कोकाटे. पुढील प्रश्न, Fire on the Ganga Life Among the Dead in Banaras पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत राधिका अयंगार. पुढील प्रश्न, Sachin at 50 Celebrating a Maestro या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत बोरिया मजुमदार. पुढील प्रश्न, ॲज the wheel turns या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहेत रणजित प्रताप. पुढील प्रश्न, आसाम ब्रेव्हर्ट्स लॅचिट फारफुकान या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत अरूप कुमार दत्ता. पुढील प्रश्न, Gandhi a Life in Three Campaign या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहेत ऑप्शन क्रमांक डी, MJ Akbar. पुढील प्रश्न, Artificial Intelligence and Normal Security या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले? तर याचं जे प्रकाशन आहे ते अनिल चव्हाण यांनी केलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, मान्सून या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहेत अभय के. पुढील प्रश्न, नेशन कॉलिंग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
तर याचे जे लेखक आहेत ते आहेत सोनल गोयल. पुढील प्रश्न, how prime minister decided या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहेत नीरजा चौधरी. पुढील प्रश्न, कमिशनर मॅडम या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर याच्या ज्या लेखिका आहेत त्या आहेत मीरा बोरवणकर. पुढील प्रश्न बघतोय आणि लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, पेपरचा आपला कितीही अभ्यास झालेला असो परंतु मॉक सराव करणं अगदी गरजेचं असतं. त्यामुळे मी ज्या तुम्हाला ऑनलाईन टेस्टची माहिती दिली ती तुम्ही नक्की विद्यार्थी मित्रांनो घेऊन टाका. ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला टायमर प्रोव्हाइड केला आहे. जेव्हा तुमचा टायमर संपेल तेव्हा तुम्ही ऑटोमॅटिकली सबमिट होईल. त्याआधी जर सबमिट करायचं असेल ते देखील आपण करू शकता. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचा स्कोअर, त्यानंतर सोल्युशन आणि तुमचा रँक या सर्व गोष्टी या ठिकाणी बघायला भेटणार आहे. त्यामुळे ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स जो आहे तो नक्की तुम्ही परचेस करा. याची जी व्हॅलिडिटी आहे ती 1 वर्षाची असणार आहे. पुढील प्रश्न, ब्रेकिंग the mould या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत वरील दोन्ही, म्हणजेच काय, रोहित लांबा आणि रघुराम राजन. पुढील प्रश्न, स्मोक अँड ॲशेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहे अमिताव घोष. पुढील प्रश्न, व्हाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे जे लेखक आहेत ते आहेत एस जयशंकर. यानंतर पुढील प्रश्न, Pranab my father a daughter remembers या पुस्तकाच्या लेखक कोण आहेत? तर ते आहेत शर्मिष्ठा मुखर्जी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण महत्त्वाचे 2024मधील पुस्तक आणि लेखक बघितले आहेत. तसेच समाज कल्याण विभाग याकरिता कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज पाहिजे असेल तर घेऊ शकता. 8500+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 249 रुपये. याकरिता आपण 9356256037 या क्रमांकावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. आपल्याला यामध्ये 100 प्रश्नांच्या 10 टेस्ट भेटतील, सामान्य ज्ञानाचे प्रश्न भेटतील, सर्व प्रश्नपत्रिका आहे, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड PDF स्वरूपात मटेरियल प्रोव्हाइड केलं जाणार आहे. हे तुम्ही 250 रुपयात घेऊ शकता. ज्यांना ऑनलाईन प्रॅक्टिस करायची ते हे मटेरियल घेऊ शकता. जर आपल्याला या दोघांचं कंबाईन पॅकेज पाहिजे असेल तर हा एक कोर्स आपण लॉन्च केला आहे. याची जी प्राईस आहे ती आहे 399 रुपये. कुपन कोड या ठिकाणी तुम्हाला यूज करायचं आहे. सेम प्रश्न तुम्हाला ई बुक्सच्या स्वरूपात ॲप्लिकेशनवर भेटतील आणि सेम टेस्ट तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. तर हे दोन्ही कंटेंट आपण ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.